पिकअप व्हॅन चोरणाऱ्या दोघांना छावणी पोलिसांनी ठोकल्या बेड्या, दोन गुन्हे केल्याची दिली कबुली. दिनांक 17/12/2023 रोजी रात्री 11 वाजता दाभाडी गावातील तक्रारदार गणेश दिनकर निकम, वय 30 वर्ष, यांनी त्यांच्या मालकीची पिकअप व्हॅन क्रमांक MH 04 EY 6934 ही त्यांच्या राहत्या घरी दारासमोर लावून ते झोपले असता सदर गाडी रात्रीच्या वेळी कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरी करून नेली अशी फिर्याद त्यांनी केली. फिर्यादीवरून छावणी पोलीस स्टेशनला गुन्हा नंबर 351/2023 भादवी कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल करून तपासात घेतला. सदर गुन्ह्याच्या संदर्भात पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री शहाजी उमप यांनी गुन्हा लवकरात लवकर उघड करणे बाबत आदेशित केल्याने मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती यांनी गुन्हा उघड करण्यासाठी योग्य ती आखणी करत सहाय्यक पोलीस अधीक्षक कॅम्प श्री सूरज गुंजाळ व छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री शेगर यांना गुन्ह्याच्या तपासाबाबतच्या योग्य त्या सूचना करत गुन्ह्यातील गेलेला माल व आरोपितांचा शोध घेण्याबाबत आदेशित केल्याने पोलीस निरीक्षक श्री शेगर यांनी पोलीस उपनिरीक्षक श्री भगवान कोळी यांना छावणी पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकासह तात्काळ तपासाच्या हालचाली सुरू करून तांत्रिक बाबी व गुप्त बातमीदाराच्या मदतीने गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याबाबत अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती यांनी वेळोवेळी मार्गदर्शन सूचना देऊन गुन्ह्यातील आरोपित नामे शेख शारिक उर्फ साऱ्या शेख लतीफ, वय 25 वर्ष, राहणार अख्तराबाद, लाल किराणाजवळ, मालेगाव. मेहफूज गुलाम मोहम्मद शेख, वय 19 वर्ष, राहणार गौतमनगर, कुसुंबा रोड, मिलन हॉटेल समोर यांना ताब्यात घेऊन गुन्ह्यातील गेलेला मालबाबत विचारपूस केली असता आरोपितांनी गुन्हा केल्याची कबुली देत गुन्ह्यातील गेलेला माल पिकअप व्हॅन क्रमांक MH 04 EY 6934 काढून दिली. त्याचप्रमाणे आरोपितांनी मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनला दाखल गुन्हा क्रमांक 356/2023 कलम 379 भादवीमधील पिकअप व्हॅन क्रमांक MH 20 CT 6154 ही देखील त्यांनीच चोरी केली असून सदर गाडीला खरेदीदार भेटला नसल्याने सदर चोरी केलेली गाडी त्यांनी आयशानगरकडे रोडावर सोडून दिल्याचे सांगितले. नमूद आरोपी हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असून आरोपी नामे साकीर शेख यांच्यावर मालेगाव येथील Pawarwadi police station, Chhavani police station तसेच पोलीस स्टेशन सटाणा या ठिकाणी मालाविरुद्ध व शरीराविरुद्धचे 7 गुन्हे दाखल आहेत. पोलिसांच्या या कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री शहाजी उमप, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री अनिकेत भारती, सहाय्यक पोलीस अधीक्षक कॅम्प श्री सूरज गुंजाळ यांनी कौतुक केले असून परिसरातील नागरिकांनी देखील समाधान व्यक्त केले आहे. सदर कारवाई छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक RV Shegar यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Bhagwan Khandu Koli, police head constable Bharat Gangurde, police head constable Sharad Bhushanar, police Naik Prasad Desale, police Naik Kailash Chothmal, police Naik Shantilal Jagtap, police शिपाई संदीप राठोड यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Sunil Kurhade हे करत आहेत. नमूद दोन्ही आरोपितांना दिनांक 29/12/2023 पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळाला आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.